त्याच्या काही खाण्यात आलं का तुझ्या मुलाच्या? त्याला सकाळी तू आज
आता नॉनव्हेज खाल्लंय कालच. किंवा सकाळी पाणी पिऊन, त्यांचा स्पोर्ट्स डे होता कदाचित, मग पाणी पिऊन किंवा खाऊन उड्या वगैरे मारल्या असतील त्यांनी.
ओके,
सेकंडलाच येतो, त्यामुळे कदाचित मला वाटते झालं असेल ते.
आत्ता तू रेकी चिन्हांची दीक्षा आपण जेव्हा घेतो तेव्हा रेकी चिन्हाची जादू सुरू होऊन जाते 21 दिवसानंतर.
हम्म. ओके.
जसं मी सांगते की आई मुलाला लगेचच रेकी देऊ शकते रेकीची दीक्षा मिळाल्यानंतर.
ओके.
आई आणि मुलांचं नातं असं असतं की त्याच्यामध्ये तुम्हाला थांबण्याची गरज नाही 21 दिवस. आत्ता तू चिन्ह काढून जरी तुझं मेडिटेशन झालेलं नसेल तरी लम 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 म्हणून तू त्याला रेकी देऊ शकते, रेकी चिन्ह काढून त्याच्या पोटावर हात ठेवून. आणि त्यावेळेस तू आभार मानायचे, श्री विष्णू श्री महालक्ष्मींचे आभार मान, अग्नितत्वाचे आभार मान आणि असं म्हण की त्याचं अग्नितत्व व्यवस्थित काम करत आहे.
ओके.
आणि पोट दुखतंय म्हणजे तिथे वायुतत्व, त्याच्यामुळे त्रास होऊ शकतो. त्यामुळे वायुतत्व पवनपुत्र हनुमानजींचे आभार मानायचे, त्यांना नमस्कार करायचा, त्याला नमस्कार करायला सांग आणि मग तिथे रेकी दे. आणि मग मला थोड्या वेळाने तू सांग, तिथे काढताना तू आधी Cho ku rei काढ अँटी क्लॉकवाईज, मग परत आपले बाकीचे चिन्ह काढ, डिस्टन्सचं काढ, संतुलनचं चिन्ह काढ आणि तुझ्या हातातनं बरोबर त्या मणिपूर चक्राला रेकी दे. आणि सांग मला नंतर कसं वाटतंय काय.
नक्की.
रेकी प्रॅक्टिस सगळ्यांनी करत राहा. जेवढी तू जास्त रेकी देशील तुझ्या मुलांना, तुझ्या जवळच्या लोकांना, तेवढं तुला जाणवेल की भरभरून रेकी वाहतीये तुझ्या हातातनं.
ओके. मुलं झोपलेली असताना देऊ शकते का मी रेकी त्यांना?
हो, काही काही प्रश्न नाही आहे, देऊ शकते. आत्ता त्याची इमर्जन्सी, त्याला पोट दुखतंय तर आधी तू काय कर, पाण्याचा ग्लास घेऊन बस.
पोट दुखतंय, हा. ओके.
पाण्याच्या ग्लासवर आधी ओम काढ, मग पोटासाठीचं कुठलं येणार, रम,
हम्म. रम, हो.
रम काढायचं, Cho ku rei काढ, बाकी हॉन्शाझेशोनेन काढ, सेहेकी काढ आणि त्या पाण्याला ॲफर्मेशन्स दे की ह्या पाण्याद्वारे त्याला बरं वाटतं, एकदम छान झालाय तो.
ओके.
आणि मग पोटाला दे रेकी.
हम्म. ओके.
आणि मग ते पाण्यावर परत रेकी चिन्ह काढून Cho ku rei क्लॉकवाईज काढून बंद करून मग त्याला तू ते देऊ शकते पाणी, रेकी देऊन झाल्यानंतर.
झाल्यावर मग मणिपूर चक्रावर त्याचे हात ठेवून मी सगळी चिन्ह काढते.
हात ठेवून रेकी द्या आत्ता. हा,
ओके. कारण माझ्या बहिणीला आता चिकनगुण्यामध्ये झाला होता. तिचेही हातपाय इतके दुखतायत, म्हणजे तिला चालवत नाही अक्षरशः. तिला मी म्हंटलं मी माझ्या टीचरला विचारते, गुरूंना, आणि मग मी तुला तसं हे करू आपण काहीतरी. तशी
रेकी तुम्ही द्यायला काहीच नाही, रेकी देऊ शकता, पण तेवढी तुमची साधना पाहिजे. मुलांना मी तुला म्हणू शकते की तू मुलांना दे, पण मी सजेस्ट नाही करणार की तू बहिणीला लगेच दे रेकी.
पाहिजे.
रेकीसाठी तू तुझ्या बहिणीसाठी तू विश बॉक्स करून ठेवू शकते. हा, विश बॉक्सचं मी सांगितलंय कसं करायचं काय.
बहिणीला आणि झालं तर ॲक्च्युली शिकून घेतलेलं कधीही चांगलं तिने, नाही तर तुझी साधना वाढली तर तू तिला देऊ शकते रेकी.
ओके.
त्याच्या अगोदर तुझं मेडिटेशन झालेलं पाहिजे.
हो.
म्हणजे बहिणीला द्यायची तर तू आधी मेडिटेशन तुझं स्वतःला भरपूर रेकी घे, स्वतःला सुरक्षा कवचमध्ये बघायचं आणि मग तू बहिणीला रेकी द्यायची.
ओके. हम्म. ओके.
हां,
ठीक.
तर नक्की करते. आधी मुलाला दे रेकी, आत्ता त्याला इमर्जन्सी ना, तर मुलाला दे आत्ता रेकी.
मुलाला हो. चालेल.
चालेल.
ताई,
हां बोल रेश्मा.
जरा विचारायचं होतं माधवीचं. ती बरी आहे आता, पण तिचं थोडेसे 2-3 दिवस झाले चक्कर येत होती तिला. तर मग मी रेकी देतेच ऑलरेडी, तर मग काय करावं लागेल तिच्यासाठी?
आत्ता ती हॉस्पिटलाइज आहे का घरी आहे?
नाही नाही नाही, घरी आहे आणि वगैरे सगळी करते, खूप प्रगती त्याच्यात मॅडम आता.
बरं बरं. स्नेहा,
घरातली कामं करते सगळे, पण आता आठवडा झाला थोडीशी अशी चक्कर आल्यागत होती सकाळी उठली की जराशी.
मला असं वाटतं तिला 4 महिने होऊन गेले का? म्हणजे ती
6 महिने झाले.
6 महिने झाले का? आणि हॉस्पिटलाइज हॉस्पिटलाइज किती
हो हो, जूनच्या 2 महिने, 2 महिने होती जून आणि जुलै, त्यानंतर घरीच आहे ती.
अजून वेगळ्या सेंटरमध्ये पण होती ना ती कुठेतरी?
नाही, ती तिथून मग आता 15 दिवस मुंबईला गेलती एम्सला.
अच्छा, मग तिथे एम्सला झाली का तिची ट्रीटमेंट?
हा हा, तिथे पंचकर्म वगैरे तिचं झालं, ते म्हणजे तिच्या पायात ताकदच नव्हती ना, तर ती आता चालतीये, म्हणजे पायात ताकद आल्यासारखी वाटते तिला. पंचकर्म वगैरे झाले, आयुर्वेदिक ट्रीटमेंट झाली, पण आता हा आठवडा झाला जरासा त्रास होतो तिला.
शरीराची जी झीज झालेली आहे ना, तिच्या चक्रांना जे त्रास झालेला आहे तो कमी व्हायला वेळ लागेल. तर त्याच्यासाठी तिला म्हणा एक्झर्शन नको करू आत्ता काही, कारण नाही
हम्म. नाही, ती घरीच असते, फक्त डायलिसिसला जाणं आणि येणं, म्हणजे ते पण कॅबनेच, बाकी असं काही नाही तिचं असं. थोडस आईला वगैरे मदत करते अशी, काही चिरून दे काही असं, म्हणजे खूप लोड नाही देत तिला पण तरी आठवडा जरासा त्रास होतो तिला.
तिच्यावर जे काही झालं म्हणजे ते बऱ्यापैकी सिरियस होतं सगळं. तर त्यामुळे तिला म्हणा आधीसारखं नॉर्मल आता होणारच नाही.
हम्म हम्म.
त्यासाठी तिला सातत्याने एकतर छान आवळा ज्यूस किंवा म्हणजे त्या टाईपचं तिला सप्लिमेंट घ्यावे लागतील. आपण म्हणतो ॲलोपॅथीने किती कव्हर होतं, पण थोडं नॅचरल याच्यातनं, जसं मी सांगते की डाळिंबाच्या ज्यूसनी तुला एकदम छान वाटेल तिला, किंवा डाळिंब तिला चालतं की नाही I don't know, डाळिंबा बियासकट तिला चालणार नाही कारण किडनीचा प्रॉब्लेम आहे.
नाही बे असं काय.
तर तिला ज्यूस काढून बहुधा नक्की चालेल.
हा.
तर ज्यूस काढून तिला घ्यायला सांग, त्याच्याने तिला ताकद येईल आणि जो तिची शरीराची झालेली झीज आहे ती भरून निघण्यासाठी मदत होईल.
नाही, मला असं म्हणायचं होतं, तिला जेव्हा मी रेकी देते ना तेव्हा स्पेसिफिक कुठल्या ह्याच्यावर मला ती काम करावं?
रक्तधातू तिचं बघावं लागेल. जर रक्तधातू तिचा जर व्यवस्थित काम नसेल करत तर तिच्या तुला मूलाधार चक्राला रेकी द्यावी लागेल. आणि अन्नाचं पचन जर आता नाही म्हटलं तरी एवढी मोठी गोष्ट घडून गेलेली आहे, त्यामुळे त्या अन्नाचं पचन पण व्यवस्थित व्हायला पाहिजे. त्यामुळे तिला अजिबात हलगर्जीपणा चालणार नाही. तिला खूप विचारपूर्वकच अन्नग्रहण अन्नग्रहण.
नाही, ती पथ्य पाळती मॅडम सगळे टोटल.
बर बर, चांगली गोष्ट आहे, ती पथ्य पाळतीये.
म्हणजे ती पथ्याशिवाय काय खातच नाही ती अशी, म्हणजे समोर आलं तरी नाही खात आता ती. पाळते, भात खायला नाही सांगितलं, पूर्ण अवॉइड केला भात, सगळं पाळतीये ती. पण जेव्हा मी तिला रेकी देत होते तेव्हा मला तिचं आज्ञाचक्र खूप डिस्टर्ब वाटलं मॅडम. मी स्नेहलशी पण बोलले हे मगाशी जरा.
अच्छा, हे नाही सांगितलं मला तू. हां,
नाही म्हणजे आमचं बोलणं झालं आणि क्लास चालू झाला ना.
बर बर, काही हरकत नाही आहे. आज्ञाचक्र डिस्टर्ब झालंय म्हणजे हे बघ, ती तशी तरुण आहे, एवढ्या तरुण वयात तिला मध्ये एवढा त्रास झालेला आहे किडनीचा. तर ॲक्च्युली भविष्याच्या कोणालाही आपल्याला साधी आपल्या शरीराला कुठे लागलं तरी आपल्याला असं वाटतं अरे काय होतंय काय नाही हा विचार येतो. तिला साहजिक आहे, आज ती एवढ्या ट्रॉमातनं गेलेली आहे, तर तिचे ते सेल कॅरी करतायत तो ट्रॉमा अजून, तर त्यामुळे तिचं आज्ञाचक्र डिस्टर्ब आहे की आता पुढे कसं होणार ना. कारण जवळपास 2 महिने तू म्हणते, 2 महिने तिचं हॉस्पिटलायझेशन झालं ना, आणि एवढ्या तरुण वयामध्ये तिचं एवढं हॉस्पिटलायझेशन, एवढी औषधांचा मारा झालेला आहे, त्याच्यामध्ये ऑलमोस्ट डॉक्टरांनी तिच्यावर खूप प्रयोग झालेत तिच्यावर,
हो. हं,
तर त्यामुळे तिचं आज्ञाचक्र डिस्टर्ब झालेलं आहे. आणि आज्ञाचक्राला जर तिला स्टेबल करायचं असेल तर तिला एखाद्या गुरूंची साधना खूप करावी लागेल. आणि त्यात मी सांगते दत्तगुरू महाराजांचीच साधना. काही नाही, तिला म्हणा दत्त बाबांनी वाचायला घे आणि घोराष्टक वाचायला घे.
हं. बरं.
दत्त बाबांनीच्या नंतर त्या पुस्तकातच घोराष्टक आहे,
हं, हं.
तर ती साधना तिला करायला सांग.
बरं.
आणि ते नसेल होत तिचं वाचन तर ओम द्राम दत्तात्रेयाय नमा किंवा श्रीपादराजम शरणम प्रपद्ये हा जप तिला सांग.
बरं, चालेल.
तिला म्हणा, आणि करायचं म्हणून नाही, खरंच अगदी मनापासनं हे करून कर म्हणा जप. म्हणजे गुरूंचं ध्यान तिला करावं लागणार आहे.
बरं.
ती सेवा केल्यावर तिला त्याची अनुभूती यायला लागेल, तर नक्की तिला सांगशील तू.
हो, सांगेल.
आणि मग नंतर मला सांग तिला कसं वाटतंय काय. आज्ञाचक्र म्हणजे गुरूंचं स्थान हे लक्षात ठेवायचं, किंवा ती आधी ज्या गुरूंचं कोणाचं करत होती तर त्यांचं करायला घे म्हणा, किंवा मग स्वामींचं Shri Swami Samarth मंत्र जरी म्हटला, तारक मंत्राचे तिने जर पारायण केलं तरी त्यातनं तिला
बरं. स्वामींचं स्वामींचच करते ते तेवढं. नाही, करते ती स्वामींचं पण रोज 3 अध्याय, एक माळी जप आणि गुरुवारी मठात पण जाती आता, तर चालू पण केले मठात जाणं सुद्धा गुरुवारी आरतीला. हे चालू केले, म्हणजे जसं जमेल तसं करते ती आता.
बरं, मग आता फक्त दत्तबाबांनी एक सांग, 2-3 पेजेसची ती असते ना, छोटे छोटे पानं,
हं, हं, हं.
तर ते 52 ओव्या आहेत तेवढ्या वाचायला सांगशील एक,
बरं.
त्याच्याने पण खूप फरक पडतो दत्तबाबांनीमुळे. आणि होईल छान, बरं वाटेल तिला. तूही रेकी देत जा.
हं.
रेकी देतीच आहेस ना तू तिला.
हो हो हो, देतीच आहे. म्हणजे जरा सुधारणा वाटते आणि तिला सुद्धा वाटते बरं की आता ती स्नेहल बोलणार आहेस का तू? का मी बोलू?
हा, बोल बोल.
<laughs> नाही, तू बोलली तरी चालेल, मी स्पीकर ऑफ करते.
<laughs> ओके, हा, आता तिच्यात इम्प्रुव्हमेंट आहे. आणि असं आमचं म्हणणं आहे की थोडंसं जर तिला आपल्या मेडिटेशनला आपण जॉईन करूया, त्यामुळे ती जरा तिला इकडे डायव्हर्ट करणं चालू आहे तिचं काम रेश्माचं. तर तिचं म्हणणं आहे की तिला एकटीला जमत नाहीये मेडिटेट करायला, तेव्हा म्हटलं मग आम्ही तुला जॉईन करून घेतो, थोडे दिवस तू साधना कर आणि नंतर तुला वाटलं तर मग आपण पुढे जाऊया असं.
काही हरकत नाही, तिला मेडिटेशनला आपल्या ग्रुपला जॉईन होऊ दे स्नेहल, काही हरकत नाही आहे.
हा, म्हणजे थोडेसे अनुभव आणि हे ऐकल्यावर पण तिला थोडीशी ती मोटिवेट होईल असं.
हो,
कारण बऱ्यापैकी रिकव्हरी आहे तिची, म्हणजे पहिल्यापेक्षा खूप इम्प्रुव्हमेंट आहे आता.
तू म्हटली तर नाही पाहिजे तर आज रात्रीच तिला जॉईन होऊ दे, कारण तिला खूप गरज आहे रेकी आशीर्वादाची, खूप गरज आहे तिला.
हा. हम्म.
तर काही हरकत नाही आहे, तिची इच्छा असेल तर आज संकष्टी चतुर्थी आणि सोमवार असं दोन्ही आहे, तर तिला जॉईन करायचं तर करू दे, काही हरकत नाही.
हा, तेच तिला फोर्स त्यांना सांगितलं की फोर्स नका करू, फक्त अनुभव शेअर करा, ऑटोमॅटिकली ती त्या झोनमध्ये येऊन जाईल असं. म्हणून म्हटलं मग जॉईन करून घेऊया मेडिटेशनला आणि मग आपले शेअर पण होतात, प्रत्येकाचे अनुभव ऐकून तिच्यात फरक पडत जाईल असं.
हो, अगदी बरोबर आहे. हो, तुम्हाला आणि साहजिक आहे ना, तुम्हालाही वाटतं की तिने यावं ह्या मार्गात, जे जेवढं तिचं छान आयुष्य असेल ते व्यवस्थित छान जाऊ दे आणि सगळं व्यवस्थित होऊ दे असं आपल्यालाही वाटतं.
हम्म.
<clears throat> मला तू सांग म्हटलं तर मग आपण तिला जॉईन करूया,
तिला मग ऍड करू, तिला आज रेश्मा पाठवेल नंबर तुम्हाला, सेंड कर रेश्मा तिचा जो व्हॉट्सअपचा असेल.
काही हरकत नाही.
हो हो, चालेल चालेल.
हो पाठव, मी करते ॲड मग तिला. हां,
किंवा ग्रुपला टाक.
हो चालेल चालेल.
चालेल. ॲक्च्युली आपण ऑनलाईनमध्ये पण मला रिक्वेस्ट आल्या, म्हणजे यूट्यूबच्या ह्याच्यातनं, की मॅम आम्हाला ग्रुपमध्ये ॲड करा. म्हटलं मी सगळ्यांना नाही ॲड करत, माझं मी ते सांगितलं की सातत्याने तुम्ही आधी मेडिटेशन गुगल मीटची मी लिंक देते, त्याच्यावर तुम्ही ॲड करा, मग मी तुम्हाला ग्रुपला ॲड करते. नाही तर काय नुसतेच ग्रुपमध्ये वाढत राहतात आणि करत कोणीच काही नाही, असं नको व्हायला. म्हणजे जे यूट्यूबच्या माध्यमातून मला इन्क्वायरी येतात की त्यांना वाटतंय की आपला ग्रुप आहे आणि त्यात ॲड करावं, तर मी त्यांना तशी कंडिशन घातली की नाही, तुम्ही 7-8 दिवस सातत्याने करा ब्रह्ममुहूर्त वगैरे, मिळू दे तुम्हाला ब्लेसिंग आधी, आणि मग मी तुम्हाला ग्रुपला ॲड करते. असा.
नाही, तिने तशी तिची इच्छा व्यक्त केली म्हणून मग मला आमचं बोलणं झालं तसं. पण तिला म्हणजे कळेल ना, आता ती अशी कोरी आहे, पूर्ण पाटी कोरी आहे तिची आता सध्या, तर थोडस कळेल तिला असं म्हणायचं.
नाही, मी माधुरीला का अलाव करते, कारण माधुरीचं आपण देत होतो आणि ती आज पेशंट आहे, म्हणजे मला माहिती की तिला किती त्रास झालेला आहे, म्हणून मी तिला अलाव करते.
हा.
नाही तर सहसा आपण नाही करत अलाव. जे 1-2 मध्ये आपण घेतलेले आहेत, 1-2 त्यांना ग्रुपमध्ये ॲड केले, त्यांच्या मला बऱ्याचदा रिक्वेस्ट आल्या होत्या म्हणून मी त्यांना घेतलं. म्हणजे मला दिवाळीपासून काही काही टचमध्ये होते की मॅम आम्हाला प्लीज म्हणजे तुमच्या ग्रुपमध्ये घ्या, तर म्हणून आपण घेतो मग, नाहीतर आपण आपल्या क्लास झालेल्याशिवाय आपण घेत नाही त्यांना. पण तिला आपण घेऊया कारण ती पेशंट आहे, तर तिला मिळू द्या आशीर्वाद, असं माझी स्वतःची इच्छा आहे. तिचा नंबर पाठवा, आपण तिला ॲड करूया. तसं इन जनरल आपण आपल्या ग्रुपमध्ये घेतो सगळ्यांना, पण ते साधना करत नसले तर आपल्याला असं वाटतं अरे मग कशाला ॲड करायचं ना ग्रुपमध्ये.
बरं चालेल. बरोबर आहे.
जसं स्नेहल म्हटली की होतच नसेल काही त्यांच्याकडनं तर मग नुसतंच ग्रुप वाढवत राहायचा, त्याला काही हे नाही आहे, पॉईंट नाही आहे. तर जे नवीन साधक आहेत त्यांनाही आपण ॲड करतोय, त्यांनी करावी साधना अशी माझी मनापासून इच्छा आहे. <clears throat> नुसतंच ग्रुपमध्ये ॲड आहे असं नको. नक्की कोणालाही सांगताना रेफरन्स नक्की सांगा, पण त्यांना हेही सांगा की आधी तुम्हाला काही दिवस सातत्याने ब्रह्ममुहूर्त अटेंड करावे लागतील आणि मगच नंतर तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल. अजून काही कोणाला अनुभव आहेत, काही सांगायचं आहे? अश्विनी ताईंना काही सांगायचं आहे का?
एक विचारायचं होतं मॅम मला.
हो, विचार ना रेश्मा.
हा मॅम, आता जर एखाद्याला समोरच्याला ताप आलाय तर आपण कसं रेकी देऊ शकतो?
<coughs> ताप आलाय त्याला तुम्ही सुरुवातीला
रेकी कसं देऊ शकतो?
पूर्ण चक्रांना द्यायची रेकी. आणि ॲक्च्युली ताप येण्याला काही काही वेळेस काय असतं, क्लायमेट असतं आणि नाही तर मग खाण्यातनं, ह्या दोन गोष्टींमधनंच असतं सहसा. क्लायमेट चेंजचा कुठेतरी शरीरावर परिणाम होतो, म्हणजे टॉक्झिन्स असे एकदम नाही तयार होत. एक तर मेन गोष्ट तुमच्या खाण्यातनं जर काही फूड पॉयझनिंग झालं किंवा टॉक्झिन्स जास्त बाहेर पडायला लागले तर टेम्परेचर येतं. म्हणजे त्याचं कारण पण आपल्याला माहिती पाहिजे. नुसतंच ताप आलाय आणि रेकी द्या असं नाही होत. मग जसं डॉक्टर आपल्याला विचारतात की कुठे बाहेरचं खाल्लं का काही, मग किंवा कुठे काही त्रास होतोय का, म्हणजे त्या ह्याच्याने जसं डॉक्टर हे करतात तसं आपण समोरच्याला आधी विचारायचं की खाण्यात काही थंड आलंय का, मग म्हणजे त्याप्रमाणे तुम्हाला तिथे काम करायला बरं पडतं ना. म्हणजे जर घसा दुखत असेल आणि त्या घशामध्ये इन्फेक्शन होऊन जर ताप आला असेल तर तुम्हाला साहजिकच विशुद्ध चक्रावर काम करावं लागेल. आणि समजा तुमच्या खाण्यातनं वेगळं काही खाऊन हेवी खाणं खाल्लंय तर त्या हेवी खाण्यातनं जर त्रास होत असेल तर तो ताप वेगळा. म्हणजे त्यावेळेस कुठे काम झालं पाहिजे तुमचं, मणिपूर चक्रावर. तर असं तुम्ही हे करू शकता की म्हणजे आधी तुम्ही त्या लहान मुल आहे त्याला नाही सांगतायत काही ताप आला एकदम, त्याला तुम्ही सातही चक्रांना रेकी द्यायची. तुमच्यासमोर ताप आलाय किंवा इन्फेक्शन झालंय काय, किंवा तुम्हाला माहिती आहे आता सर्दी खोकला खूप झालाय, तर त्यावेळेस तुम्ही हार्ट चक्रावर म्हणजे अनाहत चक्रावर आणि विशुद्ध चक्रावर काम करायचे. पण त्याच्या बरोबरीने तुम्हाला काम करावं लागणार आहे, त्यांना इंटेक त्याचा व्यवस्थित द्यायचा. म्हणजे तुम्ही जसं लहान मुलं असेल तर त्याला तुम्ही काढा देऊ शकता किंवा मग त्याच्या मग सूप देऊ शकता तुम्ही लहान मुलांना. तर हे तुम्हाला म्हणजे लक्षात आलं पाहिजे की काय बदल करायचे. रेकी शक्ती काय करते, बूस्ट करते त्या गोष्टीला. तुम्ही जे काही करणार आहे, तुम्ही त्याला सूप दिलं तर ते सूप बरोबर म्हणजे त्याला व्यवस्थित त्या सुपाचे त्याला फायदे मिळण्यासाठी रेकी शक्ती मदत करते. तर हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की कुठल्या चक्राला त्रास होतोय आणि मग काय आपण काम करायला पाहिजे. ब्रेनच्या रिलेटेड असेल पॅरालिसिस वगैरे हे येते तर साहजिकच तुमच्या सहस्त्रहार चक्रावर, आज्ञाचक्रावर काम झालं पाहिजे.
मग तुमच्या समजा मूलाधार चक्राच्या रिलेटेड काही प्रॉब्लेम्स असतील, मग ते जननेंद्रियांशी संबंधित असू शकतात, किंवा मग आपण म्हणतो की पाईल्स वगैरेचे त्रास असतात, तर त्यावेळेस आपण कुठे काम करणार, त्या मूलाधार चक्रावरच काम करणार. किंवा एखाद्या व्यक्तीला सतत नकारात्मक विचार येत असतात किंवा त्यांचा आत्मविश्वास कमी असतो, तर त्यावेळेस तुम्ही म्हणायचं की मूलाधार चक्रावर काम करायचं आहे. मग 2 नंबरचं जे चक्र आहे ते आहे स्वाधिष्ठान चक्र. हार्मोन्सच्या रिलेटेड, रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमच्या रिलेटेड, किडनी स्टोनच्या रिलेटेड त्रास असतात, ज्यांचं पचन व्यवस्थित होत नाही, म्हणजे परत ते त्याचा संबंध आहे वायूशी, मग त्यावेळेस स्वाधिष्ठान चक्रावर काम करायचं आहे, स्वाधिष्ठान चक्राला रेकी द्यायची. मग त्याच्याबरोबरीने आहारात पण बदल व्हायला पाहिजे. म्हणजे मूलाधार चक्रामध्ये कॅल्शियमचा सतत त्रास असेल, गुडघे दुखत असतील, पाय दुखत असतील, तर ते कॅल्शियमचा तसा आहार पाहिजे आणि मग रेकी द्यायची, म्हणजे तो त्रास जायला मदत होते. आणि स्वाधिष्ठान चक्राला तुम्ही ऑरेंज रंगाचं म्हणजे पपई किंवा ऑरेंज रंगाच्या डाळी असतात, तो आहारात त्याचा समावेश करायचा, म्हणजे ते, आणि मग त्याच्यावर रेकी द्यायची स्वाधिष्ठान चक्रावर, म्हणजे तिथला प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला मदत होते. आणि मग तिसरं चक्र आहे मणिपूर चक्र. मग मणिपूर चक्राला जेव्हा तुम्ही पचन संस्थेशी संबंधित किंवा तुम्हाला आयुष्यामध्ये पाहिजे तसं यश मिळत नाहीये, पैसा मिळत नाहीये आणि तुम्हाला जाणवतंय की अरे सारखी तनतन आहे पैशांची वगैरे, तर त्यावेळेस तुम्ही ह्या चक्राची साधना करायची आहे. रम बीजाक्षर म्हणून श्री विष्णू श्री महालक्ष्मींची तुमची जी काही ज्या प्रकारे साधना आहे जप करू शकता तुम्ही. मी असं तुम्हाला नाही म्हणणार की तासन तास तुम्ही पूजा करा, पण त्या देवतांची तुम्हाला साधना करायची आणि मग त्याद्वारे तुम्हाला लक्षात येईल की तुम्हाला जी काही तुमची पैशाची वगैरे नीड आहे ती व्यवस्थित फुलफिल व्हायला लागते. किंवा त्या दृष्टीने तुम्ही आहार जेव्हा ग्रहण करता, म्हणजे जसं पिवळ्या रंगाचा, पिवळा रंग मणिपूर चक्राचा आहे, मग पिवळ्या रंगाच्या डाळी असतात सगळ्या, पिवळ्या रंगाच्या भाज्या वगैरे त्या तुम्ही ग्रहण करू शकता. आणि अग्नितत्व खूप सांभाळायचं, म्हणजे विचारपूर्वक अन्न ग्रहण करायचं. विचारपूर्वक अन्न ग्रहण केलं की तुम्हाला होणारच नाही, डायबिटीस नाही होणार, काहीच होणार नाही. डायबिटीस कधी होतो? जेव्हा तुम्ही खाण्याच्या चुकीच्या सवयी आणि ज्याला खूप स्ट्रेस असतो अशा लोकांना डायबिटीस होतो. तर त्यावेळेस डायबिटीसचं तुम्हाला काम करायचं असेल तर तुम्हाला मणिपूर चक्रावर आणि स्वाधिष्ठान चक्रावर, 2 चक्रांवर काम केलं पाहिजे. म्हणजे जर पचन व्यवस्थित होत असेल खाल्लेल्या अन्नाचं तर त्या व्यक्तीला नाहीच झाला पाहिजे डायबिटीस. मग त्यानंतर आहे तुमचं अनाहत चक्र, जे तुमच्या <clears throat> अंतरंगामध्ये विविध ज्या तुमच्या भावना आहेत, एखाद्या विषयीची भावना, तुम्हाला एखाद्याचं म्हणजे काही वाईट होतंय तर तुम्हाला वाईट वाटणं, याच्यातनं तुम्ही समजून घ्यायचे की तुमच्या भावना कशा आहेत. मग दुसऱ्यांविषयी तुम्हाला काय वाटतंय. तर हे खूप महत्त्वाचं आहे की अनाहत चक्राला पण तुम्हाला सक्षम ठेवायला पाहिजे. आणि ज्याला वायुतत्व ज्याचं बिघडलेलं असतं तर ते आहे त्याचा संबंध ह्या चक्राशी. कारण वायुतत्वाची देवता हनुमानजी इथे स्थित आहे, तर वायुतत्वाचे आपण आभार मानतो आणि त्यावेळेस आपल्याला लक्षात येतं की वायूचे रिलेटेड जे त्रास आहेत शारीरिक ते कमी व्हायला लागतात. हार्ट अटॅक येतो तो एकदम नाही हार्ट अटॅक येतो, वायू खूप प्रमाणात वाढतो. वायूकडे म्हणजे आपल्याला त्रास होत असून पण म्हणजे वायूचा आपण त्याच्याकडे दुर्लक्ष केलं मग तो वाढून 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 त्याचे ब्लॉकेजेस तयार होतात. म्हणून सगळी तत्व सांभाळणं खूप गरजेचं आहे. पण हार्टचे ज्यांना त्रास होतात, मला असं वाटतं की एकदा नाही तो त्रास होत, ते खूप साठत साठत येतं आणि मग तो त्रास होतो. तर अनाहत चक्राला तुम्हाला म्हणजे तिथे एखाद्याचं दुःख बघून जर तुम्हाला खूप त्रास होत असेल तर तुम्ही समजायचं की नाही, माझ्या अनाहत चक्राला पण मला रेकीत द्यायला पाहिजे आणि त्याप्रमाणे तुमचा आहार झाला पाहिजे. मग त्या आहारामध्ये तुम्ही हिरव्या पालेभाज्या, जसा हिरवा रंग आहे कारण अनाहत चक्राचा, म्हणून हिरव्या पालेभाज्यांचा समावेश तुमच्या आहारामध्ये खूप करायचा. आणि नेहमी आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टीमला जे चालेल असेच पदार्थ खायचे. त्याच्याने बघा तुम्ही वात, पित्त आणि वायू हे छान बॅलन्स राहतात. आणि मग त्याच्यानंतरचं पुढचं चक्र आहे ते आहे आपलं विशुद्ध चक्र. मग विशुद्ध चक्र म्हणजे आपल्याला एक्सप्रेस करू शकत नाही आपण, बऱ्याचशा गोष्टी आतल्यात राहतात, तेव्हा त्रास होतो आपल्याला विशुद्ध चक्राच्या रिलेटेड. तेव्हा आपण म्हणू शकतो हायपोथायरॉइडिझम, हायपरथायरॉइडिझम किंवा इम्बॅलन्स हार्मोन्सचे. तर हार्मोन्सचे इम्बॅलन्स व्हायला लागतात जेव्हा बघा बायकांना जर व्यवस्थित एक्सप्रेस नाही करता आलं आणि सतत त्या स्ट्रेस घेत राहिल्या तर हा आजार होतो. जेव्हा त्या एक्सप्रेस करू शकत नाही तेव्हा आपण म्हणू शकतो की त्यांना थायरॉइड होतो, किंवा त्यांना असं वाटतं की मला राईट डिरेक्शन नाही मिळत आहे, किंवा माझ्यामधले जे गुण आहेत ते मला व्यवस्थित तिची म्हणजे मनाची तिच्या द्विधा अवस्था होते.
ती एखाद्याच धड कोणाला बोलू शकत नाही, कुठे एक्सप्रेस करू शकत नाही, पण आहे ते रुटीन तिचं ती चालू ठेवते, घरातली कामं बिमं, पण तिच्यामध्ये असलेले चार गुण ती म्हणजे त्यांनाच मिळत नाही प्लॅटफॉर्म काही. तर त्यावेळेस ते चक्र डिस्टर्ब होतं, विशुद्ध चक्र. तर म्हणून <clears throat> वैश्विक शक्ती काय करते, मग शक्तीचं काम करते, स्वयंभू शक्ती आहे आणि त्या व्यक्तीमधले चांगले गुण बाहेर पडायला लागतात. तर असं आहे हे विशुद्ध चक्र. घशाच्या संबंधित जसं विशुद्ध म्हणजे आपण जेव्हा अन्न ग्रहण करतो तेव्हा आकाशतत्वरूपी अन्न ग्रहण करा असं मी सांगेल. मग आकाशतत्वरूपी अन्न म्हणजे काय, तर बघा, ज्या अन्नाची प्राण ऊर्जा श्रेष्ठ आहे, जसे चांगले ज्यूस, त्यांची प्राण ऊर्जा ते घेतल्या घेतल्या आपल्याला एनर्जी जाणवतात. म्हणजे ज्याला म्हणतो आपण खूप म्हणजे ज्याच्यामध्ये भरभरून ऊर्जा असलेलेच पदार्थ खा, नॅचरल फॉर्ममधले. मी असं नाही म्हणणार प्रिझर्वेटिव्हवाले ज्यूस बीस हे ते, नॅचरल फॉर्ममधले घ्या. जसं आपण ड्रायफ्रूट्स, थंडी सुरू झाली की ड्रायफ्रूट्स घेतो, पण तेही खूप नाही प्रमाणात, थोड्या प्रमाणात असं तुम्ही जास्त घ्या. कच्चा आहार म्हणजे आपण म्हणतो सॅलड्स वगैरे, तर तुम्हाला जाणवते की त्याच्यामध्ये ऊर्जा खूप आहे. म्हणजे ऊर्जा वाढवणारे पदार्थ तुम्ही जास्त घ्या. मग ऊर्जा अवरोध करणारे कुठले पदार्थ आहेत, तर मैद्याचे बनवलेले पदार्थ, तेलकट पदार्थ, ते तुम्ही ट्राय टू अवॉइड. आणि मग तुम्हाला जाणवेल की तुमचं विशुद्ध चक्र खूप छान काम करतंय जेव्हा तुम्ही असा विचारपूर्वक अन्न ग्रहण कराल. आणि मग आज्ञाचक्र म्हणजे मी जसं म्हटलं, आत्ताच आपली एक केस झाली स्टडी, की आज्ञाचक्र तिला रेकी घेतायत ती पेशंटला. आपण आज्ञाचक्राला जेव्हा रेकी घेतात तेव्हा भविष्यातला सतत विचार जी व्यक्ती करते तेव्हा ते आज्ञाचक्र डिस्टर्ब असतं. तर मग आज्ञाचक्राच्या रिलेटेड मग त्यांना त्रास सुरू होतात, कोणाला डोक्याचे पण त्रास सुरू होतात अतिविचार केल्यामुळे. मग इन्सोमनिया आपण ज्याला म्हणतो, झोप लागत नाही. मग त्यावेळेस तुम्ही काय करायचं, एकतर आध्यात्मिक असाल तर तुमच्या गुरूंचं ध्यान करा, गुरूंची सेवा करा, आणि नाही तर तुम्ही त्याला जोड देऊ शकता मेडिटेशनची, सगळ्यात बेस्ट मेडिटेशन. तर असं आज्ञाचक्र आहे. आणि आज्ञाचक्राच्या पुढचं सहस्त्रहार चक्र. सहस्त्रहार चक्र पण खूप गरजेचं आहे, त्याला बॅलन्स ठेवणं रेकी मेडिटेशनद्वारे. त्यावेळेस तुम्हाला जाणवेल की हार्मोन्स सिक्रिशन्स जे आहेत किंवा प्रत्येक ग्रंथी, पिट्युटरी ग्लँड, पिनियल ग्लँड, त्यांना ॲक्टिवेशन मिळतं. तुमचे मेंदू छान काम करायला लागतात, त्याच्यातले सिक्रिशन्स छान होतात आणि ओव्हरऑल तुमच्याकडनं चांगल्याच ॲक्टिव्हिटी व्हायला लागतात. तर ब्रेनच्या रिलेटेड जे प्रॉब्लेम्स असतात, that is blockages, पॅरालिसिसचा अटॅक, किंवा मग आपण म्हणू शकतो बीपीचा त्रास पण खूप असतो. तर बीपीचा त्रास असा एकदम सुरू होत असेल का, ती व्यक्ती खूप विचार करते आणि मग बीपीचा त्रास सुरू होतो.
तर रेकीने काय होतं, तुम्ही मेडिटेशन सातत्याने करता तेव्हा तुमचे चक्र बॅलन्स होतात, विचारांना तुमच्या शांतता मिळते. तुम्ही स्वतः सातत्याने जेव्हा चिन्ह वापरतात तेव्हा त्या चिन्हांची जादू तुमच्या चक्रांवर व्हायला लागते. आणि बघा, आपण एखादी गोष्ट सातत्याने करत राहिलो की त्या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद आपल्याला मिळतात. आणि आपण आता सगळ्यांना कळून चुकलंय की रेकी ही अशी शक्ती आहे की ती डिव्हाइन पॉवर, दैवी शक्ती आहे. आणि जर कोणी या दैवी शक्तीला मानत नसतील तर एक अशी शक्ती आहे ज्याला आपण सायन्स म्हणतो, universal force, तो आपल्यावर काम करत असतो सातत्याने. फक्त त्या फोर्सला तुम्ही कशा प्रकारे घेतायत ते तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. तो तुमच्या आजूबाजूला सगळीकडे तो फोर्स आहे, universal force सगळ्या सजीव निर्जीव सृष्टीमध्ये आहे. पण आणि प्रत्येक गोष्टीला कंपनं आहेत. म्हणजे निर्जीव गोष्ट जरी घरात असेल तर तिलाही कंपनं आहेत, पण आपल्याला ते लक्षात येत नाही. म्हणजे एखादी निर्जीव गोष्ट आपण उचलून, एखादा फ्लॉवर पॉट आहे तो नुसताच ठेवलेला असेल, पण त्याच्यामध्येच जर तुम्ही चार फुलं आणून ठेवली तर तो फ्लॉवर पॉट पण सुंदर दिसेल. तर हे तुमच्या बघण्याचा दृष्टिकोन आहे. आणि ते ब्लेसिंग म्हणतात ना, रेकी तुम्हाला ओळखता आलं पाहिजे की कशा कशामध्ये रेकी आहे. तुमच्या आजूबाजूला सगळीकडे ती वैश्विक शक्ती आहे, ब्रह्मांडीय शक्ती आहे, universal force आहे आणि ती शक्तीचंच काम करते जेव्हा तुमच्या बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. अशी आहे रेकीच्या चिन्हांची जादू. आणि आता मला वाटतं क्लिअर झालं असेल की कुठला आजार आणि काय तुम्हाला करायला पाहिजे. जलतत्व, जसे तत्वांच्या संबंधितले आजार आहेत त्या त्याप्रमाणे ते तसं तुम्ही तत्व सांभाळायचं. पंचतत्व, त्याच्यावर आधारित आहे तुमचा पंचकोश. सगळ्यांनी भरपूर चिन्ह वापरा आणि ते आपले पंचतत्व सांभाळा, जलतत्व सांभाळा, पृथ्वीतत्व सांभाळा.